आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? नाही. आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब आपण नीट ठेवतो का? का हो? घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. ज्या दिवशी रस्त्यावरची ट्यूब माझी होईल ना, त्या दिवशी हा देश महासत्ता होईल. जिने पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला महाराजांकडे आला. राजा, रायबाच्या लग्नाला यायचं बरं का. मात्र राजांची नजर आहे कोंढाण्यावर, आणि कोंढाण्याकडे पाहता पाहता राजे तानाजींना म्हणाले, तान्हा, कोंढाणा घ्यायचं म्हणे आहे रे. तसे सरदिशी उठले तानाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या. राजा आधी लग्न कोंढाण्याचं, मग रायबाचं, आणि पोराचं लग्न टाकून तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेले. गेले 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 असे गेले की रायबाचं लग्न करायला परत आलेच नाहीत. मातीचे गडकोट महाराजांनी उभारले, हे त्यांचं कर्तृत्व आहेच, पण त्याच गडकोटांसारखी बुलंद आणि बलाढ्य माणसं त्यांनी घडवली, हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. कुणी घ्या, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कर्तोजी, प्रत्येकाचं आयुष्य सांगतं कसं जगावं आणि कसं मरावं. नॅशनल कॅरेक्टर्स तयार केली महाराजांनी, राष्ट्रीय चारित्र्य घडवलंय. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. खर तर माणूस गेल्यानंतर त्यांची स्मारक पुतळे होणं स्वाभाविक आहे, पण एखाद्या माणसाच्या हयातीतच त्यांच्या कर्तृत्वाची स्मारकं उभा राहत असतील तर ती गोष्ट त्या माणसाच्या महाकार्याची, मोठेपणाची साक्ष देणार आहे. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले. आंध्रात त्या मुक्कामात महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेऊन महाराज मंदिराच्या बाहेर आले. महाराजांनी मंदिराचा परिसर निहाळला आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीये. आणि महाराजांनी आंध्र प्रदेशाच्या मुक्कामात श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराज आले गेले असतील, अनेकांनी त्या मंदिरात दर्शन घेतलं असेल, अनेकांनी तो परिसर निहाळला असेल, त्या मंदिराला घाट नाही ते अनेकांच्या लक्षातही आला असेल, पण ते घाट बांधावे असं वाटलं कुणालाच नाही. ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. आताच्या काळात आमच्यातला कुणी असता तर म्हणाला असता, तो भाग कुठे माझ्या मतदारसंघात येतो. पण ही संकुचितता महाराजांकडे नव्हती. आंध्र प्रदेशमध्ये जाऊन तिथल्या मंदिराचे घाट महाराजांनी बांधलेच.
एके दिवशी मंदिरातनं दर्शन घेऊन महाराज बाहेर आले आणि शिखराचं दर्शन घेण्यासाठी त्यांनी शिखराकडे पाहिलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण चौथं गोपूर बांधायचं राहिलंय, ते अपुरा. आणि महाराजांना वाटलं हे गोपूर बांधायला हवं, हे अपूर्ण गोपूर पूर्ण करायला हवं. महाराजांनी तत्काळ आंध्र प्रदेशचे काही मजूर बोलावले, त्यांना सांगितलं हे चौथं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली. महाराजांनी तत्काळ पैसे दिले आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेश मधल्या त्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. आणि गोपूर बांधून झाल्यावर सगळे मजूर एकत्र बसले, त्यांची चर्चा चालू झाली. ऐसा राजा होणे नाही. कित्येक आले गेले, कित्येकांनी दर्शन घेतले, कित्येकांनी शिखर पाहिले, कित्येकांच्या ध्यानी आले, चौथे गोपूर बांधावयाचे राहिले, पण बांधावे असे वाटले कोणालाही नाही. ते वाटले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. अरे या राजांची कीर्ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हे राजे सतत आपल्या समोर असले पाहिजे, त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे, राजांचं अस्तित्व इथं राहिलं पाहिजे. काय करता येईल? आणि एक मजूर म्हणाला, आपण असं केलं तर हे जे चौथं गोपूर आपण बांधलंय त्या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम उत्तम. आणि आश्चर्याचा धक्का बसेल, आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे जिवंत स्मारक आहे आंध्र प्रदेश मध्ये. महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनला एक ध्यान मंदिर सुद्धा बांधलं होतं. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली. आता त्याच ठिकाणी महाराजांचंच स्फूर्ती मंदिर उभारलं गेलंय. महाराज दक्षिण दिग्विजय करून परत निघाले. येता येता कर्नाटकात आले. बेलवाडी नावाचं एक ठाणा आहे. सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणेदारीन तिथं राज्य करत होत्या. नवरा मरण पावला, नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार त्याच पाहत होत्या. आमचा सखोजी गायकवाड नावाचा सरदार, त्याला असं वाटलं की सगळं जिंकत निघालोच आहे, तर हे बेलवाडीचं ठाणंही जिंकावं. कुणी सावित्रीबाई म्हणून नाही, सहज पराभव करता येईल. यांनी मोजकं सैन्य घेतलं आणि त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठ्या चिवट आणि जिद्दीच्या, त्यांनी सखोजीचा सपशेल पराभव केला. सावित्रीबाईने आपला पराभव केलाय हे जर महाराजांना कळालं तर सखोजीने आणखी प्रचंड सैन्य घेतलं आणि पुन्हा एकदा बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात सखोजींनी सावित्रीबाईंना कैद केलं. महाराजांच्या सामने चला. कैद झालेल्या सावित्रीबाई निघाल्या, पण अचानक थबकल्या, गर्दीशी मागं वळाल्या. स्वतःच त्यानं बाळ त्यांनी आपल्या सोबत घेतलं आणि म्हणाल्या, आता चला, तानबाळ घेतलेल्या, कैदी असलेल्या सावित्रीबाई देसाई महाराजांच्या पुढ्यात उभा राहिल्या. त्यांना असं वाटलं की आपण कैदी आहोत, आपण पराभूत आहोत, हा राजा आता आपल्याला शिक्षा सुनावणार, हा राजा आता सजा फरमावणार. पण महाराजांनी काही सजा सुनावण्या अगोदरच सावित्रीबाई सरकन पुढे झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ त्यांनी महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि सावित्रीबाई महाराजांना म्हणाल्या, मी तुमची दोषी आहे, मी तुमची कैदी आहे, काही शिक्षा द्यायची असेल तर ती मला द्या, पण या साऱ्या प्रसंगात माझ्या या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला दोषीच नको. आपल्या मांडीवरच्या त्या तान्या बाळाकडे बघत महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशारा झाली. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाला महाराजांनी चमच्यानी दूध पाजलं. दूध पाजून झाल्यावर महाराज त्या तान्या बाळाकडे बघत सावित्रीबाईंना म्हणाले, हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला. मग कुठला भाव बहिणीचं राज्य बळकावतो, कुठला भाव बहिणीला सजा देतो, कुठला भाव बहिणीला शिक्षा फरमावतो? सखोजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून आमच्याकडून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या. आणि हा आमचा भाचा, त्याच्या दूध भातासाठी वतनाची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईंना काही कळे ना, कैसा राजा, कैसा राजा, ऐसा राजा होणे नाही. अरे माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला, मला शिक्षा करणं राहिलं बाजूला, हा राजा माझं राज्य तर मला परत देतोच, पण मला आपली बहीण म्हणून चोळी बांगडीसाठी नवराज्य जोडून देतो, माझ्या मुलाला आपला भाचा बनतो, त्याच्या दूधभाताच्या वतनाची व्यवस्था करतो. धन्य धन्य, ऐसा राजा होणे नाही. या राजांची ही कीर्ती चिरंतन राहिली पाहिजे, राजांचं हे मोठेपण लोकांना कळालं पाहिजे. आणि म्हणूनच या सावित्रीबाई देसाईंनी या प्रसंगाची 3 दगडी शिल्प तयार करून घेतली. म्हणजे महाराज बसलेत, त्यांच्या मांडीवर ते तानं बाळ आहे, महाराज त्याला चमच्यानी दूध पाजतायत आणि शेजारी सावित्रीबाई देसाई उभा आहे. अशी ती दगडी शिल्प. कधी कर्नाटकात गेलात तर धारवाड नावाचा जिल्हा आहे, त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात सावित्रीबाई देसाईंनी कोरलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे दगडी शिल्प आहे. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे जिवंत स्मारक आहे कर्नाटकमध्ये. का चिरंतन महाराज लक्षात राहतात आमच्या? महाराजांनी आपल्या शिलेदारांना सक्त आदेश दिलाय, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही. पण ही कुठली रयत? कुठल्या रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावायचा नाही? स्वराज्यातल्या तर लावायचा नाहीच, पण स्वारीच्या निमित्तानं शत्रूच्या राज्यात जाल, शत्रूच्या राज्यातल्या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही.
हा राजा फक्त स्वतःच्या रयतेची नाही, शत्रूच्या रयतेची सुद्धा काळजी घेतोय. महाराजांनी स्पष्ट सांगितलं, मंदिर, मस्जिद, चर्च धक्का लावायचा नाही. सैनिकांना स्पष्ट आदेश आहेत, परस्त्री माते समान, स्त्रीला हात लावायचा नाही. इतरांचं राजकारण हे अर्थकारणावर अवलंबून असतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण हे नैतिकतेच्या जीवन मूल्यावर अवलंबून होतं. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. जगाच्या पाठीवर अनेक राजे झाले, महाराजे झाले, सम्राट झाले, बादशाह आले गेले, निघून गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव मात्र काळजात जिवंत राहिले. का? काही माणसं पराक्रमी असतात पण चारित्र्य संपन्न असतातच असं नाही. काही माणसं चारित्र्य संपन्न असतात पण पराक्रमी असतातच असं नाही. पण जो महापुरुष पराक्रमी तर आहेच, पण पराकोटीचा चारित्र्य संपन्न आहे असा महापुरुष म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. सगळ्यात इथं पुण्याच्या लाल महालात शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानावर जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक केला. शाहिस्ता खानाची बोटं छाटली. अवघ्या 100 मावळ्यांनिशी केलेला हा सर्जिकल स्ट्राईक होता. मृत्यूच्या जबड्यात घातलेला हा हात होता. काही वेळानंतर वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघूनही गेले. लाल महालातला गोंधळ थांबला आणि तोपर्यंत शाहिस्ता खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ता खानाजवळ आली. भाईजान, भाईजान, मेरी बेटी गायब है, मेरी बेटी गायब है भाईजान. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, जर शिवाजी राजांच्या माणसांनी तुझी पोरगी पळवली असेल तर बेफिक्र राहा, तो शिवाजी राजा पोटच्या लेकी सारखीच तिची काळजी घेईल. कोण म्हणतंय हे? कट्टर वैरी शाहिस्ता खान आपल्या बहिणीला सांगतो, एक तर महाराजांची माणसं तुझी पोरगी पळवणारच नाहीत. महाराजांनी आपल्या सैनिकांवर हा संस्कारच केलेला नाही, पण जर असं घडलं असेल तर काळजी करू नकोस, पोटच्या लेकीसारखीच महाराज तिची काळजी घेतील. कट्टर वैऱ्याला सुद्धा महाराजांच्या चारित्र्यावर कोण विश्वास आहे? अर्थात ती मुलगी महाराजांच्या सैन्यानं पळवली नव्हतीच, ती भीतीपोटी तिथंच लाल महालात एका पिंपात लपून बसली होती. ती सापडली नंतर. पण शाहिस्ता खानानं स्वतःच्या रोजनिशीमध्ये, ज्याला आम्ही शाहिस्ता खान बुर्जी म्हणतो, त्यात केलेला हा उल्लेख आहे. शत्रूला सुद्धा महाराज कसे वाटतात हा सांगणारा उल्लेख.
महाराजांनी स्वराज्य उभा केलं. महाराजांनी उभा केलेलं राज्य आहे, त्याला महाराजांना शिवराज्य हे नाव देता आलं असतं, दिलं असतं तरी आम्हाला अभिमानच वाटला असता. पण महाराजांनी या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व स्व म्हणजे माझं. या मातीत उगवलेल्या कुणीही कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, स्वराज्य माझं राज्य. अरे मग माझा आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मला झगडलं पाहिजे, मला झुंजलं पाहिजे. ही उर्मीतल्या प्रत्येकात रुजली, भरली, फुलली आणि मग इथली माणसं मातीसाठी लढायला, मरायला, झुंजायला तयार झाली. स्वराज्याची सुरुवात माणसं तयार करण्यापासून, इथं काही तयार नाही. महाराजांनी राज्य उभा केलं ते कवायती फौजांवर नाही, उपलब्ध साधन सामुग्रीवर नाही, अफाट संपत्तीच्या बळावर नाही, शून्यातनं विश्व उभा केलं. कोण होता सोबत महाराजांच्या? 18 पगड जातीची, 12 बुलतेदाराची चड्डी लंगोटीतली पोरं, या पोरांच्या बळावर महाराजांनी हे राज्य उभा केलं. रानात राबणारे हात हातातले नांगर मोडून तलवार घेऊन उभा राहिले तेव्हा स्वराज्य साकार झालं. हे शेतकऱ्यांनी निर्माण केलेलं राज्य आहे. प्रेरक झाले महाराज, असंख्यांना प्रेरणा दिली आणि त्यातून मातीसाठी समर्पित होणारी मांद्याळी तयार झाली. हे महाराजांचं वैशिष्ट्य. दगडा मातीचे गडकोट महाराजांनी उभारले, हे त्यांचं कर्तृत्व आहेच, पण त्याच गडकोटांसारखी बुलंद आणि बलाढ्य माणसं त्यांनी घडवली, हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. कुणी घ्या, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कर्तोजी, प्रत्येकाचं आयुष्य सांगतं कसं जगावं आणि कसं मरावं. नॅशनल कॅरेक्टर्स तयार केली महाराजांनी, राष्ट्रीय चारित्र्य घडवलंय. काय दिलं असेल हो महाराजांनी इथल्या प्रत्येकाला? बघा ना, आमच्या तानाजींनी पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला महाराजांकडे आला. राजा रायबाच्या लग्नाला यायचं बरं का. मात्र राजांची नजर आहे कोंढाण्यावर, आणि कोंढाण्याकडे पाहता पाहता राजे तानाजींना म्हणाले, तान्हा कोंढाणा घ्यायचं म्हणे आहे रे. तसे सरदिशी उठले तानाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या. राजा आधी लग्न कोंढाण्याचं, मग रायबाचं, आणि पोराचं लग्न टाकून तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेले. गेले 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 असे गेले की रायबाचं लग्न करायला परत आलेच नाहीत. मला राहून राहून प्रश्न पडतो, काय दिलं असेल महाराजांनी? का महाराज म्हणले असतील तानाजीना, तान्हा तेवढा कोंढाणा घ्या, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुमचं बघतो. काय दिलंय? काही नाही. महाराजांनी दिला महामंत्र. महाराजांनी स्पष्ट सांगितलं, मी म्हणतो म्हणून नको येऊस, मी सांगतो म्हणून नको लढूस. तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळींची अब्रू सुरक्षित राहावी, तुला जर वाटत असेल तुझं राज्य तुझंच राहावं, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्या तर ये. मी सांगतोय म्हणून नव्हे.
महाराजांच्या पूर्वी सैन्य राजासाठी लढत होतं. महाराजांनी पहिला क्रांतिकारी बदल केला, सैन्य राजासाठी नव्हे, सैन्य राज्यासाठी लढलं पाहिजे. कुणी शिवाजी राजे सांगतायत म्हणून नका येऊ, नका लढू. कदाचित मी उद्या नसेल तर तुम्हीही बाजूला व्हाल, माझ्यासाठी नव्हे, तुमच्या मातृभूमीसाठी तुम्हाला लढायचं आहे, उभा राहायचं आहे. महाराजांनी जे पेरलं ते हे सगळ्यात महत्वाचं. माणसं स्वतःच्या राज्यासाठी यायला लागली. माझं आहे, मला लढलं पाहिजे, ही उर्मी महाराजांनी तयार केली. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या घरातल्या विजेच्या बल्बला आपण कधी दगड मारतो का? नाही. आणि रस्त्यावरची एक तरी ट्यूब आपण नीट ठेवतो का? का हो? घरातला बल्ब माझा असतो, रस्त्यावरची ट्यूब माझी नसते. ज्या दिवशी रस्त्यावरची ट्यूब माझी होईल ना, त्या दिवशी हा देश महासत्ता होईल. महाराजांनी ते केलं. जे माझं आहे त्याच्या रक्षणासाठी मी पुढे धावतो, जे माझं आहे त्याच्या संवर्धनासाठी मी समर्पित होतो. अरे तुझं आहे, तुलाच उभं राहावं लागेल. असा एक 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 महाराजांनी माणूस उभा केला, बुलंद गडकोटांसारखा. अनेक राजांनी गिरिदुर्ग बांधले, अनेक राजांनी जलदुर्ग उभारले, पण माझ्या राजांनी नरदुर्ग तयार केले. हे माझ्या राजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. स्वराज्य उभा केलं. पण महाराजांनी पहिला विचार केला, या भूमीत या अगोदर राज्य नव्हती असं नाही. देवगिरीचं राज्य होतं, विजयनगरचं साम्राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. कदाचित आपण उभा करत असलेलं हे स्वराज्य सुद्धा उद्या नाही, नाही, हे चिरंतन राहिलं पाहिजे. महाराजांनी पहिला विचार केला, स्वराज्याला धोका कुठून, महाराष्ट्राला धोका कुठून? आणि महाराजांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरून नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावर नाही. 350 वर्षापूर्वी महाराजांनी सांगितलंय, महाराष्ट्राला धोका समुद्रावरून. परवा मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं, महाराज म्हणत होते ते खरं होतं. महाराष्ट्राचा हा दर्यावरचा धोका ओळखला. देश आमचा, भूमी आमची, मग या भूमीतला दर्या सुद्धा आमचाच हवा. पण तो आमचा नव्हता. समुद्रात आमची नौका घालायची झाली तर आम्हाला पोर्तुगीजांचा परवाना घ्यावा लागायचा. आमच्याच देशातल्या आमच्याच समुद्रात आम्हाला जायला बंदी होती. महाराजांनी सांगितलं नाही, दर्याला व्यसन घातलीच पाहिजे, दर्यावर आपलीच हुकूमत हवी. आणि म्हणूनच सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःच आरमार उभा करणारे पहिले राजे म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागतं. कधी भारतीय नौदलात गेलात तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज.
महाराजांनी आरमार उभा केलं, पण या आरमारासाठी लागणारी जहाज इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागायची, तोफा पोर्तुगीजांकडनं विकत घ्याव्या लागायच्या, दारुगोळा डचांकडनं विकत घ्यावा लागायचा. ते देतही होते, पण एके दिवशी महाराजांनी विचार केला, इंग्रज आज जहाज देत आहेत, पोर्तुगीज आज तोफा देत आहेत, डच आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या उद्या हे देणं याने बंदच केलं तर? आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, स्वराज्य स्वयंपूर्ण झालं पाहिजे, स्वराज्य स्वावलंबी असलं पाहिजे. आणि म्हणूनच महाराजांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली, पुण्याजवळच्या मावळामध्ये तोफा ओतायचा प्रचंड मोठा कारखाना उभा केला. स्वराज्यासाठी लागणारा दारुगोळा स्वराज्यातच तयार होऊ लागला. महाराजांनी मराठी माणसाला उद्योग दिला, रोजगार उपलब्ध केला. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले दोन अलौकिक गुण आहेत. 350 वर्षापूर्वी 750 किलोमीटरच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर महाराजांनी तब्बल 85 किल्ले उभारले, किनारपट्टी सुरक्षित केली. हे सगळं कशासाठी? स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याही पेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. महाराजांच्या स्वराज्याचा वचननामा काय? वचननामा एकच, सर्वास पोटास लावणे आहे. महाराजांना माहिती आहे, रिकाम्या पोटी माणसं झुकलेली राहतात आणि भरल्या पोटी माणसांच्या पाठीचे कणे ताठ होतात. या माणसांना स्वाभिमानी बाण्याला उभा करायचा असेल तर पहिल्यांदा यांची पोटं भरली पाहिजेत. आणि महाराजांनी म्हणूनच चोहो बाजूला रोजगार उपलब्ध केला. महाराष्ट्रात आज मिती 450 किल्ले आहेत, पैकी 360 स्वराज्यात होते, पैकी 110 किल्ले महाराजांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. 50 वर्षात एक घर बांधून होत नाही आम्हाला. महाराजांनी 110 किल्ले बांधलेत. स्वराज्य बळकट करणं हा हेतू आहेच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू आहे या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलाणी, साळी, माळी, तेली, धनगर, कोळी, आगरी, भंडारी, सारी सारी पोटाला लागली पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं. महाराजांनी ते विलक्षण कार्य इथं केलं. अहो, एखादा सुतार एखादी लाकडाची फळी रांधायचा, त्याने रांधलेली फळी एखाद्या जहाजाला बसवली जायची, मग ते जहाज युद्धात उतरायचं, युद्धात त्या जहाजाला विजय मिळायचा आणि तो सुतार छाती काढून सांगायचा, त्या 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 जहाजाची फळी मी रांधली आहे मी. कोण आनंद दिला महाराजांनी, कोण अभिमान दिला. राज्य आपलं कधी वाटतं? त्या राज्याच्या कार्यात आपला सहभाग असेल तर.
महाराजांनी शेवटच्या माणसाचा सुद्धा स्वराज्यकारी सहभाग घेतला. त्याला ते राज्य आपलं वाटलं. आपलं आहे ना, मग आपल्यालाच झटलं पाहिजे, ही उर्मी त्याच्यात निर्माण झाली. याच कोकण किनारपट्टीवर दर्यावर हुकूमत निर्माण करण्यासाठी जंजिरा घ्यायचा महाराजांनी प्रयत्न केला, पण जंजिरा घेता आला नाही. अखेर जंजिऱ्याच्या उरावर महाराजांनी दुसरी शिवलंका उभारली. 84 बंदरे ऐसी जागा नाही, ऐसा चकोट किल्ला सिंधुदुर्ग. महाराजांनी सिंधुदुर्ग उभारला. अहो, या सिंधुदुर्गाचं बांधकाम चालू होतं त्यावेळी महाराजांनी सिंधुदुर्गाच्या तिथल्या बांधकाम प्रमुखाला पत्र पाठवलंय. काय लिहित आहेत महाराज त्या बांधकाम प्रमुखाला? त्याला सांगतायत, इंग्रजांकडनं शिस मोजून घेणे, इंग्रज धूर्त दिले म्हणून सांगतील आणि वजनात पाप करतील. महाराज लिहितायत, किल्ल्यास लागणारी वाळू धुवून घेणे, वाळूस माती चिकटलेली असेल तर समुद्राच्या लाटांनी परत माती विरघळेल आणि बांधकाम पोकळ होईल, काळजी घेणे. महाराज सांगतायत, वाळू धुवून घ्या. इतके बारकावे आहेत महाराजांचे, इतका अभ्यास, इतकं निरीक्षण आहे. आणि हे बांधकाम बघायला महाराज सिंधुदुर्गावर आले. बांधकाम पाहता पाहता अचानक महाराजांचा डावा पाय तिथल्या ओल्या बांधकामाच्या चुन्याच्या गिलाव्यावर पडला आणि महाराजांच्या पायाचा ठसा त्या गिलाव्यावर उमटला. कामगार काही पुढे झाले, असू द्या महाराज, आम्हास वाटत होता एवढा अलौकिक कार्य आपण करता आहात, समुद्राला व्यसन घालता आहात, दुसरी शिवलंका उभारता आहात, आपलं अस्तित्व या किल्ल्यावर सतत असायला हवं, या ठशाच्या रूपाने ते राहील. महाराज एक विनंती आहे, त्याने आणखी चुन्याचा ओला गिलावा पुढे केला, आपल्या आपल्या हाताचा ठसा यावर द्यावा. महाराजांनी आपल्या हाताचा ठसा त्यावर उमटवला. पुढच्या काळात महाराणी जिजाबाईंनी याच महाराजांच्या ठशांना कोनाड्यात बसवलं, त्याला सुरक्षित आणि संवर्धित केलं. महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे सिंधुदुर्गावरचं जिवंत स्मारक आहे. महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. महाराज एवढ्यावरच थांबले नाहीत. हीच डच कधीही पाठ फिरवतील, आरमारासाठी लागणारी जहाजं तोफा न देतील, पण स्वराज्याच्या बनावटीची जहाजं आता दर्यात तरंगू लागली. रत्नागिरीच्या विजयदुर्ग किल्ल्यात जहाज बांधणीचं काम जोरात चालू झालं. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात उतरली, त्याच्यावर तोफा चढवल्या, पण तोफा अवजड, त्या अवजड तोफ्यांच्या ओझ्यानं जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागा पडला की जहाज पाण्यात बुडायचं.
महाराजांनी विचार केला, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि एके दिवशी महाराज विचार करून कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. तिथल्या कामगारांना गोळा केलं, मी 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 सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं कामगारांनी जहाज तयार केलं. तत्कालीन काळात पाण्यात अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी नडच मिळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. महाराजांनी निर्माण केलेली जहाज दर्यात तरंगू लागली. इंग्रजी आरमाराबरोबर पहिली लढाई झाली आणि इंग्रजांचा सपशेल पराभव झाला. मुंबईच्या गव्हर्नरनं सुरतेच्या इंग्रज गव्हर्नरला पत्र लिहिलं, जोपर्यंत शिवाजी राजांसारखी जहाज आपल्या आरमारात येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमाराचा पराभव करणं कठीण. सुरतेच्या इंग्रजांनी शोधलं अशी कसली महाराजांकडे जहाज आहेत, आणि लक्षात आलं ही महाराजांनी स्वतः तयार केलेली जहाज आहे. ज्या इंग्रजांकडनं महाराजांना जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे 350 वर्षापूर्वी. ते हल्ली आमच्यात गोंधळ झालाय. मराठी माणसाला उद्योग जमत नाही, मराठी माणूस व्यापारात माग. 350 वर्षापूर्वी तुमचे आमचे बापजादे युरोप, इराण, तुर्कस्तानला मसाल्याच्या पदार्थाचे व्यापार करला जायचे. किनारपट्टीवर महाराजांनी नुसते 85 किल्लेच नाही बांधली, दोन जागतिक कीर्तीची बंदरं होती. पूर्वेला येमेन पर्यंत आणि पश्चिमेला इंडोनेशिया पर्यंत मराठ्यांची जहाज व्यापार करायला जात होती. केवढं अफाट कार्य उभारलंय महाराजांनी, केवढं अफाट कार्य. ॲबे करे नावाचा एक फ्रेंच प्रवासी रोह्याच्या कार्यालयात उतरला. आता हुकूमत दर्यावर महाराजांची होती, त्यामुळे त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं. आणि राजापूरच्या बंदरापर्यंतचा जर प्रवास करायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यालयातून परवाना घेतल्याशिवाय त्याला पुढे जाता येणार नव्हतं. म्हणून हा ॲबे करे महाराजांच्या रोह्याच्या कार्यालयात पोहोचला. मला राजापूरच्या बंदराला जायचा परवाना हवाय. परवाना तयार करता करता ह्या ॲबे करेनं रोह्याच्या कार्यालयातल्या महाराजांच्या माणसाला विचारलं, तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत, जणू पराभव त्यांना मान्यच नाही आणि त्यांना होतही नाही. महाराजांच्या यशाचं नेमकं कारण काय? तुमच्या महाराजांच्या यशाचं सूत्र काय? आणि रोह्याच्या कार्यालयातला शिवाजी महाराजांचा माणूस सांगतोय, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण अभ्यास, विलक्षण अभ्यास. असा कुठला क्षेत्र नाही, असा कुठला प्रांत नाही ज्या क्षेत्रा प्रांताचा माझ्या राजांचा अभ्यास नाही. राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, धर्मशास्त्र, महाराजांना इतिहास तर तोंडपाठ आहेच, पण महाराजांचा भूगोल ही तोंडपाठ आहे.
महाराष्ट्रातले डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, सह्याद्री, हा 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 सारा महाराजांच्या जणू नजरेसमोर आहे. महाराजांनी स्वतः प्रांता प्रदेशांचे नकाशे तयार करून घेतलेत. महाराजांनी इतका अभ्यास शत्रूचा कदापि नाही. या अभ्यासाच्या बळावरच महाराज यशस्वी होत आहेत.